हाय नमस्कार.
नमस्कार, मी शंभू आणि आई. कुठे चाललोय आम्ही आता? आम्ही पिंपळात आहोत आणि जवळपासच्या देवी बघायला चाललोय. चलायचं? सो आता आम्ही दोघं जण घरातच आहोत होतो. म्हटलं जरा बोर होणार आहे किंवा आमच्याकडच्या आरतीला वेळ आहे, तोपर्यंत आम्ही जरा फिरून येतो, जवळपासच्या देव्या पाहून येतो.
दुर्गात जो शुंभ निशुंभ संहार असंग वाचतील जे अष्टमी चतुर्दशी नवमी मनातुली रामाचे कथा उत्पातीच्या शुभ पराक्रम संभ्रमाचे एकता भय जातसे श्रोत्यांचा शत्रूचा नाश कल्याण पावतील जे राही वंश भक्तांचा आनंद रूप सर्वदा.
शंभू आणि मी देवी पाहायला. चला बेटी.
इथे
इथे सुंदर रात्री ना छान खेळलं जातं, दांडिया वगैरे छान डेकोरेटिव्ह केलंय बा त्यांनी. हम्म. तुळजा भवानीची रांगोळी काढली आहे. चला, छोट्या देवीकडे लॉयन आहे बघा, कसं छान पा काय म्हणतात साखळ्या घातल्या आहे, बिछवे साखळ्या सगळं घातलंय देवीला. नऊवार नेसवलंय. आणि काकू मला म्हणे जाता की चा नथ मंगळसूत्र सगळं सुंदर सुंदर केलंय म्हणून. हा काल येऊन गेलेला आहे म्हणून याला सगळं माहिती आहे इथे काय. शंभू काय रे इथे? वा शंभू थांब. श्री शिवाय नमस्तुभ्यम. भूत भूत. हा सुंदर डेकोरेशन केलंय छान. हो तू इथे पाहिलं का श्रीच्या तिथे पाणी पडतंय ते पाहिलं तू? भवानीच्या मंदिरात. आणि नंतर शंभूला इथे साईबाबा गजानन महाराज सगळं दाखवायचंय. अजून आरती नाही चालू झाली, संध्याकाळच्या आत आलोय आरतीच्या म्हणून गर्दी नाही. जय कर त्याला, जय कर. हे बघ असं जय करावं. चला देवी.
सगळं डेकोरेशन छान आहे, पण देवीला बघितलं का आज निळा रंग असल्याने सुंदर साडी नेसली आहे देवीला, निळी निळी. शंभू देवीजवळ काय आहे बेटा? लॉयन आहे, लॉयन. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. आणि कोण कोण दिसतंय? प्रभू श्रीराम दिसले का? हा, प्रभू श्रीराम कुठे? त्यांच्या शेजारी कोण उभी आहे? माता नाही. प्रभू श्रीरामांजवळ कोण असते बेटा? माता सीता. ते त्यांचे भाऊ आहे लक्ष्मण. आणि आणि अजून खाली कोण बसले? हनुमानजी. उंदीर मामा बघितला? उंदीर मामा. श्री स्वामी समर्थ, साई बाबा, श्री स्वामी समर्थ. आणि हे कोण आहे? सद्गुरू. करेक्ट. या मंदिरात आलं की सगळ्यांचं दर्शन होतं त्याचं. नाही, हे तिरुपती बालाजी, हे कृष्ण आणि राधा, राधा कृष्ण. चला हे बघ, हे बघ, हे बघ, मंगळ ग्रह दर्शन घेऊन घ्या. जय असं करा, जय बाप्पा. कर कर. हो, गणपती बाप्पा आहे समोर. चला करा गणपती बाप्पाला. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. हा, पिंपळातली सप्तशृंगी देवी आहे. यांना सुद्धा निळी साडी आहे आणि नथ या देवीची फार मोठी आहे. सप्तशृंगी देवी आहे ही. सप्तशृंगी माता की जय. भैरव आणि हे शनी महाराज. तुळजा भवानी, रेणुका माता, सरस्वती माता, लक्ष्मी माता, भरपूर देवी आहे इथे. तर मी आता बाबा काकांकडनं घरी आली. सगळेजण कशा टाळ्या वाजवतात ते, खेळतात ते. आम्ही घराजवळच्या मंदिरात आलोय आणि शंभू बघा आपला. शंभू, ए शंभू खेळ बेटा, इकडे इकडे ये.
क्या <laughs> आता दांडिया काय हे कळायला लागलंय शंभूला.
आह. गोल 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 गोल. त्या काकू कशा गोल फिरताय, फिर ना.